Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा जिल्हाधिकाऱ्यांची कुराड खुर्द गावाला भेट;समाधान पंधरवाड्यात रस्त्यांची पाहणी व वृक्ष लागवड. दारव्हा तालुक्यातील कुराड खुर्द गावातून समाधान सेवा पंधरवाडा 2025 या उपक्रमाचा शुभारंभ यवतमाळचे जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमांतर्गत गावातील नागरिकांच्या अडचणी जाणून घेऊन त्यांचे तात्काळ निराकरण करण्यावर भर दिला जाणार आहे. या प्रसंगी जिल्हाधिकारी विकास मीना यांनी गावातील पांदण रस्त्याची पाहणी करून ग्रामस्थ व अधिकाऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधला. रस्त्याच्या कामात गुणवत्तेला प्राधान्य देण्याचे तसेच नागरिकांना शासकीय योजनांचा तात्काळ व योग्य लाभ मिळेल याची खबरदारी घेण्याचे निर्देश त्यांनी संबंधित विभागाला दिले. कार्यक्रमाला दारव्हा उपविभागीय अधिकारी विजय सूर्यवंशी, तहसीलदार रवी काडे, गटविकास अधिकारी राजीव शिंदे, मंडळ अधिकारी दीपक मंडावी, ग्राम महसूल अधिकारी संतोष राठोड, अशोक वरघट, विलासगिरी, क्षमा गुलवाडे, राजेश्री मोडक आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच कुराड खुर्द ग्रामपंचायतीचे सरपंच अनिल आवटी, धामणगाव देवचे सरपंच जगदीश जाधव, कोहळा येथील सरपंच रमेश जाधव, उमेश जाधव यांच्यासह गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.